नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि सुरुवातीला बातमी आहे अधिवेशनातून. बघूयात काय घडतंय. हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या विधानसभा अध्यक्षाचं अध्यक्ष निवडणुकीचा पद जो पेच होता तो आता सुटेल असं वाटलं होतं, पण आजही विधानसभा अध्यक्षासाठी होणारी निवडणूक होणार नाही हे स्पष्ट झालं. न्यूज एटीन लोकमतनं सगळ्यात आधी ही बातमी दाखवली होती. आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विधानसभा अध्यक्ष निवडीच्या कार्यक्रमाचा समावेश नव्हता. अधिवेशनाआधी राज्य सरकारची बैठकही झाली नाही आणि बैठक झाली पण त्यात कोणताही निर्णय झाला नाही. राज्य सरकारनं याबद्दल राज्यपालांना पत्र देखील लिहिलं होतं आणि राज्यपालांनी जे पत्राला उत्तर दिलं त्यानंतर निवडणुकांचा निर्णय घेण्यात आला. पण राज्य सरकारनं राज्यपालांचा निर्णय न जुमानता निवडणूक घेतली असती तर कदाचित राज्यात राष्ट्रपती लागवट होऊ शकली असती, लागू करू लागू करावी लागली असती. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची फोनवरून चर्चा झाली आणि या दोघांच्या चर्चेमध्ये निवडणुकीबाबतच्या कायदेशीर बाबी तपासण्यात आल्या अशी देखील माहिती आता कळते आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar यांनी राज्यपाल कायद्याच्या चौकटीत राहून निर्णय घेतील असं मत व्यक्त केलंय. राज्यपालांपेक्षा विधानसभा श्रेष्ठ असल्याचं मानलं जात असल्याचा टोला मुनगंटीवारांनी सरकारला लगावलाय. बघूयात त्यांची काय प्रतिक्रिया.
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहे भाजप आमदार आणि sudhir mungantiwar. मला एक सांगा सर की सरकार म्हणत होतं की आम्हाला फक्त इंटिमेट करायचं होतं राज्यपालांना, म्हणून आम्ही निवडणूक घेत आहे, परंतु आता रद्द करण्यात आली आहे, काय कारण वाटतं सर?
नाही, मला वाटतं की एक वर्षापासून सातत्याने मी स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीसजी अध्यक्षांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वारंवार आग्रह करत होतो. एक वर्ष या सरकारने कोणताही निर्णय केला नाही, अध्यक्षपदाच्या निवडणुकीचं सुतोवाच केलं नाही. अध्यक्षपदासारख्या पवित्र पदाच्या संदर्भात वर्षभर काँग्रेसच्या संदर्भामध्ये राजकारण करत राहिले आणि अचानक झोपी गेलेला जागा झाला. चोवीस तासात एकीकडे नियम समितीचे नियम बदलले, दुसरीकडे महत्वाचं जे बारा विधानसभा सदस्य आहे त्यांचा मतदानाचा पवित्र अधिकार त्यापासूनही त्यांचा वंचित ठेवलं. पण आनंद झाला की कमीत कमी सरकारला सद्बुद्धी आली आणि सरकारने विक्रमादित्य वेताळच्या कथेसारखा जो नेहमीच प्रत्येक प्रश्नावर जनहिताच्या निर्णयावर जी एक नवीन सवय यांना लागली आहे, हट्ट धरायचा, आम्ही श्रेष्ठ आहोत, आमच्यापेक्षा कोणीही मोठे नाही, पूर्णपणे अहंकारात होतं.
पण मी सन्माननीय अजितदादा व सन्माननीय शरद पवारांना धन्यवाद देऊ की त्यांनी लोकशाहीची बूज राखत या संदर्भामध्ये नियम कायद्याचा सन्मान केला, घटनेचा सन्मान केला, महामहिम राज्यपालांच्या निर्णयाचा सन्मान केला.
सरकार म्हणत होतं की आमच्याकडे अधिकार आहेत, मग सरकारने नवीन अध्यक्ष का निवडला नाही? याचा अर्थ कायद्यात पेच होता म्हणून त्यांनी निवड झाली नाही आणि राज्यपालांकडून तशी सहमती देण्यात आली नाही.
कधी कधी माननीय मुख्यमंत्री हट्ट करतात. मी काल त्यांचं स्टेटमेंट वाचलं, ते म्हणाले की राज्यपालांपेक्षाही विधानसभा ही मोठी आहे. खरं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण एकमेकावर नियंत्रण करण्याची पद्धत ही आपल्या एकूणच संविधानातल्या तरतुदीत आहे. मोठा कुणीच नाही, मोठी तर जनता आहे, मोठी तर ईश्वराचा अंश असणारा मतदार आहे. आम्ही सर्वसामान्य आहोत, कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ या भावनेत जाण्याची आवश्यकता नव्हती. पण राज्यपाल महोदयांपेक्षा आम्ही मोठे आहोत. अरे तुम्ही तिथं जाऊन शपथ घेता, याचा अर्थ काय? याचा अर्थ राज्यपाल हे घटना प्रमुख आहे राज्याचे, तुम्ही वास्तविक प्रमुख आहात, तुम्ही राज्यपालांच्या नावाने कारभार करतात. आणि आज तुम्ही म्हणता की राज्यपालांपेक्षा आमचे अधिकार मोठे.
व्हिडिओ जर्नलिस्ट रणजितसह विनोद राठोड, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि आता बातमी आहे विधिमंडळातल्या सभागृहातल्या वर्तनाविषयी. विधानसभेचे अध्यक्ष नरहरी झिरवळ आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली आणि या विषयावर विधानसभेतही जोरदार चर्चा झाली. लाखो मतदार तुम्हाला निवडून देतात तेव्हा तुम्ही विधिमंडळाच्या सभागृहात येण्याची तुम्हाला संधी मिळते, तेव्हा आपण कुत्री, कोंबड्या आणि मांजरांचं प्रतिनिधित्व करत नाही याची जाणीव आमदारांनी ठेवली पाहिजे, असे खडे बोल यावेळी सुनावण्यात आले. बारा महिन्यांकरता आमदारांचं निलंबन करणं चुकीचं आहे असं मत यावेळी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलं. बघूयात सभागृहात काही वेळापूर्वी काय झालं.
एका गोष्टीची मला खंत आहे, मी नेहमीच माझी मतं स्पष्टपणे मांडतो, मी त्याच्यामध्ये कधी पक्षीय राजकारण आणत नाही, परंतु संसदीय सभ्याचार आणि शिष्टाचाराची आचारसंहिता ह्या पुस्तकाच्या बद्दल आपण सांगितलं, ते पुस्तक प्रत्येकाच्या पिजन हॉलमध्ये तुम्ही टाकणार आहात किंवा टाकलंही असेल, पण ते वाचलं पाहिजे. या सभागृहामध्ये निवडून येताना मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं, लाखो मतदार हे तुमच्याकडे बघून मतदान करतात, त्यावेळेस तुम्ही ह्या सभागृहाचं प्रतिनिधित्व करतात. कुत्री, मांजरं, कोंबड्या ह्या प्राण्यांचं प्रतिनिधित्व आपण त्या ठिकाणी करत नाही याची जाणीव ठेवली पाहिजे. माझी खरंच आग्रहाची विनंती आहे. त्यामुळे विधिमंडळाच्या आवारात प्राण्यांचा आवाज काढणं हा सभागृह सदस्यत्वाचा आणि मतदारांचा विश्वासघात केला, त्यांचा विश्वासाला तडा दिला, त्यांचा अपमान आहे. अध्यक्ष महोदय, जर त्यांना वाटलं की आपला माणूस तिथं जातो आणि हे अशा पद्धतीनं आवाज काढतोय, टवाळी करतोय, काय वाटेल त्यांना? अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं सगळ्यांनीच, आमचे चारी प्रमुख पक्ष असतील किंवा इतर वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, अपक्ष सन्माननीय सदस्य असतील, या सगळ्यांनी ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. विधिमंडळाचा सदस्य सभागृहामध्ये साधारण कसा वागतो, कसा बोलतो, विधिमंडळाच्या आवारामध्ये त्याचं वर्तन कसं आहे, सार्वजनिक जीवनात तो कशा पद्धतीनं वावरतो, या सगळ्यांवर केवळ त्या सदस्याचाच नाही तर सभागृहाची, विधिमंडळाची प्रतिमा ठरती आणि याची जाणीव आपण सगळ्यांनीच त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. या सभागृहातल्या सर्व सन्माननीय सदस्यांना माझी विनंती आहे की गेल्या काही वर्षामध्ये आपल्यापैकी काही जणांच्या वर्तनानं सभागृहाच्या प्रतिमेला, मान सन्मानाला नक्कीच अध्यक्ष महोदय धक्का त्या ठिकाणी बसलेला आहे. ही प्रतिमा आणखी ढासळू नये, तिला उंचावण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, हे आज आवश्यक बनलेलं आहे. आपण सगळ्यांनी सभागृहातल्या, विधिमंडळातल्या आवारात आणि एकूणच सार्वजनिक जीवनातल्या स्वतःच्या वर्तनाबद्दल अर्थ अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे, हे पण मला सर्वांच्या लक्षात आणून द्यायचं आहे.
देशाची लोकसभा असेल किंवा राज्याचे विधानमंडळ असेल, यांच्यावर संपूर्ण या लोकशाहीने राज्य चालवण्याची जबाबदारी ही दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काय करतो, कसं वागतो, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्या खाजगी आयुष्यामध्ये आपण कदाचित कशाही प्रकारे वागू शकू, पण या ठिकाणी आपण जनतेचे विश्वस्त म्हणून आलो आहोत, ट्रस्टी म्हणून आलो आहोत. त्यामुळे आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण या ठिकाणी जी काही मूल्य आहेत त्याचं पालन केलं पाहिजे, नियम जे आहेत त्याचं पालन केलं पाहिजे आणि विशेषतः जो सभागृहाचा दर्जा आहे, मग ते आपल्या व्यक्तिगत वर्तनात असेल किंवा सामूहिक वर्तनात असेल, हा दर्जा देखील आपण कायम ठेवला पाहिजे. आणि या दृष्टीनं आपण अनेक तरतुदी केल्या आहेत, काही कायदे आहेत, काही आपले नियम आहेत, पण या सगळ्या गोष्टी नियमाने होऊ शकत नाही. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला या कायदेमंडळाचं महत्त्व समजलं पाहिजे आणि आपण किती सर्वोच्च पदावर आलो आहोत हे देखील लक्षात आलं पाहिजे.
बोलत असताना मला अतिशय एका गोष्टीचं समाधान वाटलं की किमान उपमुख्यमंत्र्यांना या गोष्टीची जाणीव आहे की बारा बारा महिन्याकरता सदस्यांचं सदस्यत्व सस्पेंड करणं हे चुकीचं आहे. आणि मी सकाळच्या बैठकीतही मांडलं की अशा प्रकारे करून आपण लेजिस्लेचरमध्ये ज्युडिशियरीला त्या ठिकाणी इंटरफिअर करण्याची संधी देतो. आपण जर आपले नियम पाळले तर ज्युडिशियरी कधीच आपल्यामध्ये येणार नाही. पण आपण ज्यावेळी अशा प्रकारे जे काही आपण केलेले नियम आहेत ते नियम पाळले नाही तर मात्र जिथे जिथे संविधान संमत काम होत नाही त्या त्या ठिकाणी ज्युडिशियरीला एंटर करता येतं. म्हणून मला असं वाटतं की शेवटी एखादी घटना घडली तर त्या घटनेला शिक्षा झाली पाहिजे, पण ती शिक्षा ही प्रत्येक गोष्टीला फासावर लढव लटकवलं म्हणजे खुनाकरताही फाशी आणि पाकिटमारीकरताही फाशी आणि शिवी दिली तरी फाशी असं करता येत नाही. म्हणून याही बद्दल आपण थोडं जागरूक असलं पाहिजे.